अजितदादा 21 तारखेला जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाच्या दौऱ्याला येत आहे. साधारणपणे हा दौरा 3 वाजता ते सावर्ड्याच्या ठिकाणी हेलिकॉप्टरने लँड होतील. सावर्ड्यातून आल्यानंतर तिथे 2-3 ठिकाणी स्वागत करत करत आम्ही बहादूर शेखना वर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्मरण करून त्यांच्या तिथे पुष्पहार अर्पण करून तिथून बाईक रॅलीने सभा आपली इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या समोर आहे, तिथे येण्याकडे सुरुवात होईल. बाईकची रॅली असेल, त्या माध्यमातून तिथं आल्यानंतर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार जे आपण नव्याने आता स्मारक बनवलं आहे त्याची पाहणी देखील करतील आणि ते बघितल्यानंतर जसा वेळ तिथे पुढे देवळात जाऊन आपल्याला सभेत स्थानी येतील आणि ते ती साधारण 1.5 तासाची सभा होईल. 6 वाजेपर्यंत तिथं सभेचं स्थानी असतील. त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या महायुतीच्या माध्यमातून तिथे काही लोकांना भेटीगाठी, त्यासंबंधी चर्चा आणि या सगळ्या होतील. जाता जाता सागरला नाना साहेबांच्या तिथे देखील जाणार आहेत, प्रेसवर मॅडमना भेटतील. त्यानंतर मुस्लिम समाजाच्या हॉलला देखील त्यांची व्हिजिट आहे आणि तिथून 7 वाजता माटे सभागृहामध्ये वेगवेगळ्या संघटना आहेत, वेगवेगळे लोक आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहेत, त्याचबरोबर शेतकरी आहेत, आंबा बागायतदार असतील, काजू बागायतदार असतील, काजू प्रोसेसिंगशी निगडीत असेल. काही संघटनाने आमच्याकडे सांगितलं की आम्हालाही थोडा वेळ हवा. त्यामध्ये नमनचे कलाकार आहेत, त्यांचं एक शिष्टमंडळ येणार आहे आणि इथं असलेले डॉक्टर असतील, वकील असतील किंवा ज्या ज्यांना त्यांच्याशी निगडीत जे जे काम आहे, मग आपल्या त्यामध्ये आपली संघर्ष समिती असेल किंवा ग्लोबल कोकणच्या माध्यमातून असेल किंवा जे जे लोकांना व्यापारी संघटना असेल, ज्यांना भेटायचं असेल, ज्यांना शासनाच्या माध्यमातून काही कामं असतील किंवा अन्य काही असतील, त्या संबंधित सगळ्यांना दादा तिथे भेटणार आहे. त्याचबरोबर महायुतीचे जे जे पदाधिकारी आहेत त्यांना देखील भेटीसाठी त्यांनी त्या तिथे वेळ दिलेला आहे आणि मुक्काम रात्रीचा करून सकाळी ते परत तिथून त्यांच्या पुढच्या नियोजित दौऱ्यासाठी जाणार आहे. प्रमुख उपस्थिती आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांची असणार आहे. त्याचबरोबर महिलांच्या अध्यक्ष चाकणकर मॅडम देखील तिथं या निमित्ताने येणार आहे आणि त्यांच्यासोबत असलेले राज्याचे पदाधिकारी जे जे लोक वेगवेगळे आहेत त्या संबंधी ते सगळे निगडीत येतील.
आपल्या चिपळूणचा विषय घेतला तर चिपळूण शहर, खेर्डी शहर असेल किंवा अन्य गावं असेल, ही बाधित पूर क्षेत्राने होते. त्यामुळे पुराच्या निगडीत जो जलसंपदाच्या माध्यमातून प्रस्ताव बनवण्याचं काम चालू आहे त्याला प्राधान्याने आणि अर्जंटली बेसवर नियामक मंडळाकडे जाऊन त्याची मंजुरी लवकरात लवकर मिळवण्याचा एक आपला प्रयत्न असणार आहे. एक दुसरी गोष्ट, चिपळूणचा विचार केला तर अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमची खूप मोठ्या पद्धतीने गरज आहे. आता ती लेवल्स ह्या त्या मी टेक्निकल विषयात काय आता जात नाही. त्याचबरोबर जे लाईटचे विषय आहे, लाईटचे पोल आहेत ते मध्ये अंडरग्राऊंड करायच्या संबंधीचे काही विषय आहेत. त्याचबरोबर काही रस्ते रुंदीकरण होणं देखील गरजेचं आहे, कारण ज्याच्यामध्ये मार्केटची व्यवस्था सुलभ पद्धतीने होणं गरजेचं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी दादांना त्याची कल्पना देणारच आहोत. दादांच्या माध्यमातून ग्रॅव्हिटीची योजना महायुतीच्या शासनाच्या माध्यमातून जसं मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, पालकमंत्री असेल, रवी चव्हाण साहेब असतील, ह्या सगळ्यांच्या सहकार्याने 152 कोटीची ग्रॅव्हिटीची पाणी योजना नुसती मंजूर झाली नाही तर ती टेंडरपर्यंत आणण्याचं काम त्या माध्यमातून झालं. मुरादपूरचा पूल असेल, गांधारेश्वरसाठी पर्यटनाच्या माध्यमातून नव्याने 2 कोटींनी 1 कोटी असे 3 कोटीचा आपण तिथं प्रस्ताव आपला वरती गेला. एक 2-4 दिवसात कदाचित त्याला मंजुरी मिळवण्याचा आपला प्रयत्न असणार आहे की गांधारेश्वर आपल्याला चांगल्या पद्धतीने विकसित करायचं आहे. संगमेश्वरचा जर विचार केला मतदारसंघामधला तर तिथं पर्यटनाचा आराखडा आम्ही स्वतः लक्ष देऊन मी स्वतः त्याबाबतचे सगळे व्हिडिओज करण्यापासून तो पर्यटनाचा आराखडा, ज्यामध्ये मार्लेश्वरचं डेव्हलपमेंट असेल, टिकलेश्वर असेल, कसबा असेल किंवा शृंगारपूर असेल किंवा भवानगड असेल, त्याचबरोबर इतर देखील छोटे मोठे गड आहेत, कसब्याला अनेक देवळं आहेत, मुरबाडला पण त्या पद्धतीने आहे. तर हे सगळं कामाचा आराखडा आम्ही त्यांच्यासमोर त्या दिवशी त्यांनाही बोलवणार आहे, त्यांच्यासमोर प्रेझेंट करणार आहे. आणि हे करत असताना गोवळकोटचा किल्ला असेल, सवतकडा असेल किंवा पर्यटन, कारण शेवटी कोकणात शाश्वत जर आपल्याला उद्योगधंदे वाढवायचे असतील तर ग्रामीण पर्यटन, कृषी पर्यटनाला जोर देणं तेवढंच गरजेचं आहे. आणि मग ह्याला इन्फ्रास्ट्रक्चर जर मोठ्या ताकदीने देऊ शकले शासनाकडून, ज्या पद्धतीने आता होतंय तो आपल्याला मर्यादा आहे, अजून आपल्याला पूर्ण लक्ष केंद्रित करून ते द्यावं हा आमचा सगळ्यांचा आग्रह असणार आहे. घेतल्यानंतर आपल्याला त्या दृष्टीने आम्ही जात असताना आता आम्ही समोरून कोण येणार नाही किंवा नाही येणार असं म्हणू शकत नाही. त्यामुळे कोणाचा दौरा, प्रत्येकाचे दौरे पुढच्या काळात होणारच आहेत. कारण आता तेथे तिकडे पवार साहेबांचा झाला, तर इकडे अजितदादांचा होईल, उद्या उद्धव साहेबांचा होईल, उद्या आदरणीय शिंदे साहेबांचा होईल, फडणवीस साहेबांचा होईल. हे निवडणुका आल्या तर हे दौरे चालू राहणारच आहेत ना. त्यामुळे दुसरा कोणाच्या दौऱ्याबद्दल मी कसं काय बोलू?